अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल Day Night Water Park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल Day Night Water Park Jalgaon City से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal Water Park and Resort, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
Bhadgaon तालुक्यातील पांढरद मुडगाव असलेले पोलीस वैभव सुनील वाघ हे SDRF पथकातील प्रवरा नदीत बचाव कार्याची कामगिरी करीत असताना भोवऱ्यात अडकून अचानक त्यांची बोट उलटल्याने ते शहीद झाल्याची माहिती आज दिनांक 23 मे बुधवार रोजी दुपारी 1 वाजता हाती आली आहे. दिनांक 22 मे रोजी दोन तरुण प्रवरा नदीत बुडाले. त्यातील एकाचा मृतदेह सापडला तर दुसऱ्याचा शोध सुरू होता. बुडालेल्या तरुणाचा शोध घेण्यासाठी SDRF पथकाला बोलावण्यात आले होते. बुडालेल्या तरुणाचा शोध घेताना SDRF पथकाची बोट उलटली. मात्र बोट उलटल्याने पथकातील तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पथकात असलेल्या इतर दोघांचा शोध घेण्यासाठी प्रशासनाने प्रयत्न सुरू आहेत. यात पोलीस उपनिरीक्षक प्रकाश शिंदे, मुक्काम पोस्ट कोठडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे, वैभव सुनील वाघ, मुक्काम पांढरद, पोस्ट पिचर्डे, तालुका भडगाव, पोलीस शिपाई राहुल गोपीचंद पावरा, धुळे हे सकाळी 6 वाजता घटनास्थळी पोहोचून बचाव कार्य करतेवेळी बोट पाण्याच्या भोवऱ्यात अडकल्याने बोट उलटून तिघही जखमी झाले असता त्यांना हरिश्चंद्र बावनकुळे हॉस्पिटल अकोले येथे उपचार अर्थ दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी मृत घोषित केले. यात तिघे मयत झाले आहेत अशी माहिती राज्य आपत्ती प्रतिसाद दल धुळे यांकडून मिळाली आहे. सर्व शहीद मृतात्म्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद दल धुळे च्या परिसरात श्रद्धांजली वाहून त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. या घटनेने भडगाव तालुक्यात शोककळा पसरली आहे.